निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. यामध्ये आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपल्याला अध्यक्ष म्हणून कोण उमेदवार पाहिजे?
निलेश गावंडे सर.
नगरपालिकेमध्ये?
निलेश गावंडे सर एक सोज्वळ व्यक्तिमत्व आहे आणि उच्च शिक्षित आहे. सर्वांचा सर्वांगीण शहराचा विकास करू शकतात आणि सर्वांचं जे शिक्षणासंदर्भातील महत्त्वाचा विषय ते साध्य या माध्यमातून करू शकतात.
बरं, आपल्याला आपला प्रभाग क्रमांक 10 आहे. या अगोदरही आपल्या इथे समजा नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, पण जसा विकास आपल्याला पाहिजे तसा विकास झालेला वाटतो का? काय आपल्या इकडे कसं समस्या वगैरे काय आहेत?
समस्या अशा आहेत की काही वेळेस नाल्याचा दुर्गंध येतो, काढून ठेवतात, निघत नाहीत. त्यानंतर कचरा इथं टाकून ठेवला जातो. 8-8 दिवसाला कचरा गाडी येत नाही.
आपला परिचय?
दीपक अवसर मोरे.
नगरपालिकेच्या निवडणुका संदर्भात नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. हा प्रभाग क्रमांक 10 आहे. येथे नागरिकांना काय समस्या आहे ते जाणून घेऊ आपण.
हे आमच्या घरासमोर लय कचरा आणून टाकते, ते गाडी बी येत नाही आणि कचरा बी टाकत नाही कोणी आणि नाल्या बी काढायला येत नाही. एवढी समस्या आहे आम्हाला, म्हणजे लय तकलीफ आहे आम्हाला लगे या कचऱ्याची आणि नाल्याची. नाल्या काढायला इकडे येतच नाहीत कोणी. हा,
बाकी आपल्याला काही घरकुल वगैरे नगरपालिकेमार्फत मिळालेला आहे का?
घरकुल गिरकुल काही नाही, इकडे घरकुल येत नाही आणि काहीच नाही, म्हणजे आमच्याकडे लक्षच नाही.
तुमचं काय नाव?
सुलोचना मोरे.
तुमचं नाव?
कमलबाई शेनुरे.
बर, काय तुम्हाला काय वाटतं, तुमचा जो प्रभाग आहे त्यात विकास झालेला आहे?
आमचं नाले पाहिजे का आम्हाला, इथे अडचण आहे जरा.
नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. आपला जो हा प्रभाग क्रमांक 10 आहे, तर येथे आपल्याला चिखलीमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीत अध्यक्ष म्हणून कोण हवं?
अध्यक्ष म्हणून तर आतापर्यंत कोणाचे नाव डिक्लेअर झालेले नाही.
बरोबर.
तर जो समजा शहर किती शहराचा विकास करेल त्याला आपण मत देऊ.
बर, त्यामध्ये आपल्याला महिलाचं नाव आघाडीवर आहे अध्यक्षपदासाठी, तर महिला उमेदवार पाहिजे आपल्याला का म्हणजे पुरुष उमेदवार पाहिजे अध्यक्षपदासाठी?
तसं काहीच नाही, जो कोणी विकास करेल त्यालाच आपण मत देऊ.
आपल्या प्रभागामध्ये काही समस्या वगैरे आहे का बाकी?
समस्या आहेतच. आपल्या समस्या म्हणजे पाणी वेळेवर येत नाही, नाल्याची साफसफाई वेळेवर होत नाही, कचरा गाडी वेळेवर येत नाही. त्या समस्या तर दूर करावंच लागतील त्यांना.
आपल्या प्रभागामध्ये रस्ते वगैरे झाले असतील नवीन, तर कोणाच्या मार्फत झाले वगैरे समजा?
आता जो नगरपालिकेचा निधी आला असेल त्याच्या मार्फत झाल्या किंवा कोणा मार्फत झाल्या ते तर काही माहित नाही, पण रस्ते गिस्ते सगळे व्यवस्थित झालेले आहेत.
बरं बरं आपल्याला आपलं नाव?
महादेव सर म्हणून.